गावचा माजी सरपंच विश्वास सुरवसे, माजी पंचायत समिती सदस्य पल्लवीताई यलमार, मी ज्या मुलीला लहानाचा मोठा झालेलो आहे, ज्या गावच्या असणाऱ्या पोलीस पाटील सोनाली, व्यासपीठावरील त्या माझ्या असणाऱ्या सन्माननीय केंद्रप्रमुख रासकर मॅडम, व्यासपीठावरील सर्व असणारी मान्यवर, या शाळेचे अत्यंत कर्तव्यदक्ष असणारे शिक्षक Keshav Rathod, ज्यांनी असणारी आपली चव्हाण वस्ती शाळा राज्यावर नेऊन ठेवली, दुसरे असणारे शिक्षक वळवी सर, आणि एखाद्या शाळेचा दर्जा हा पूर्णपणे शाळा व्यवस्थापन समितीवर अवलंबून असतो. त्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचा असणारा सर्व असणारे सदस्य, त्यांना शाळेला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम करणारे असणारे सर्व ग्रामस्थ, सर्व बसलेले सर्व बंधू बांधव आणि भगिनीनो, जीवनामध्ये unless you can try, you cannot get this. मी वाडी कुरोली येथे 10 वर्ष इंग्रजी विषयाचं अध्यापन केलेलं आहे. एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ते प्रयत्न करण्याचं सामर्थ्य हे नीतिवान आणि कर्तृत्ववान शिक्षकावरही अवलंबून असतं. ते नीतिवान आणि कर्तृत्ववान शिक्षक आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत, म्हणून अशा प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी छोट्याशा भाग शाळेमध्ये होतोय. खरोखरच त्या ठिकाणी मुलांच्या सर्वांगीण गुणवत्तेच्या विकासासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. शालेय जीवनामध्ये की विद्यार्थ्याचा भावनिक, शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा या दृष्टीनं हे विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. आणि 1966मध्ये आमचे संचालक होते आणि त्या संचालकांनी सांगितलेलं होतं, शाळा हे विविध उपक्रमाचं मोहोळ बनावं. ज्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात त्या शाळेचा दर्जा हा अत्यंत चांगल्या प्रकारचा असतो. तो दर्जा त्या शाळेमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. मी खरोखरच ग्रामस्थाचं अत्यंत मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अजून एक तुम्हाला चांगली गोष्ट सांगतो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या शाळेमध्ये ह्या असणाऱ्या शाळेचा केंद्रामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि पुढल्या वर्षी आपल्याला तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये येण्यासाठी कोणते उपक्रम त्या ठिकाणी राबवायचे आहेत त्या ठिकाणी राठोड सरांना अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती आहे. मी निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर जगाच्या असणाऱ्या विविध स्पर्धेमध्ये आपली मुलं आपल्या शाळेचा किंवा आपल्या पालकाचा नावलौकिक निर्माण करतील अशा प्रकारचं सामर्थ्य आमच्या सर्व असणाऱ्या दोन्ही शिक्षक बांधवांनी निर्माण केलेलं आहे. ह्या छोट्याशा स्नेहसंमेलनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.